फॉर्म भरताना काही चुका झाल्या असे भरपूर जे कमेंट्स आहेत टेलिग्रामला आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये बघायला मिळाले. फॉर्म भरताना भरपूर अशा चुका झाल्या ज्यामध्ये डॉक्युमेंट्स बरोबर अपलोड झालेले नसतील किंवा काही मिसमॅच झालेले असतील, तर त्यांच्यासाठी मित्रांनो पंधरा फेब्रुवारीच्या आतमध्ये काही जणांचं अप्लिकेशन हे रिव्हर्टमध्ये आलेलं आहे आणि रिव्हर्टमध्ये आल्या कारणामुळे तुम्हाला काय करायचं आहे, करेक्शन करायचं आहे. त्यामध्ये रिझन दिलेला असेल, रिझन काय असेल तुम्हाला वाचायचं आहे. कोणाचे डॉक्युमेंट्स बरोबर नसतील, कोणी माहिती बरोबर अपडेट केली नसेल किंवा एखादा डॉक्युमेंट तुम्ही बनवलेला नसतील तर तो बनवायचा आहे तुम्हाला, जे कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत आणि तो अपलोड करायचा आहे पंधरा फेब्रुवारीच्या आतमध्ये. ठीक आहे. आणि ज्यामध्ये जे विद्यार्थी जे आहेत त्यांचे काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, कारण आपण प्रत्येक डिव्हिजनची इन्फॉर्मेशन जे आहे अपडेट काढत असतो आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. अ, काही विद्यार्थी असे आहेत नांदेड डिव्हिजनमध्ये आहेत, त्यांच्यासाठी आपण भरपूर असे अपडेट्स येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मी. तर म्हणून चॅनलला नक्की कनेक्ट करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.